हरिहरपूर एक शांत निसर्गरम्य गाव. तिथे एक तरुण शिक्षक राहत होता, सौरव देशमुख. तो गावातल्या प्राथमिक शाळेत मुलांना शिकवायचा. त्याचं जीवन अगदी साधं होतं. सकाळी उठायचं, पूजा करायची, शाळेत जायचं आणि संध्याकाळी नदीकाठच्या मंदिरात थोडा वेळ एकटं बसायचं. सौरवला कविता लिहायची आवड होती, पण त्याच्या कवितांमध्ये कधीच कोणीतरी नव्हतं. तो वाट बघत होता कुणा खास व्यक्तीची. त्या वर्षी पावसाळा लवकर आला होता आणि एका पावसाळी सकाळी गावात आली तन्वी साठे. शहरात वाढलेली, पण आजीला भेटण्यासाठी काही दिवस गावात आली होती. तिचं वागणं थोडंसं वेगळं होतं. आत्मविश्वासपूर्ण, स्पष्ट बोलणारी, पण चेहऱ्यावर एक वेगळाच गोडवा. तिची आणि सौरवची पहिली भेट अगदी अनपेक्षित होती. शाळेत एक दिवस चित्रकला उपक्रम ठेवला होता. अन्वीला लहान मुलांशी वेळ घालवायला आवडायचं, म्हणून ती आजीकडे सांगून तिथं आली. सौरवने जेव्हा तिला वर्गात पाहिलं तेव्हा त्याला क्षणभर आपला श्वास थांबला असं वाटलं. ती मुलांना रंग शिकवत होती आणि हसून हसून संवाद करत होती. तिचं हसणं त्याच्या मनात घर करून बसलं. शाळा सुटल्यावर सौरभ तिला म्हणाला, तुम्ही लहान मुलांमध्ये एकदम रमलात. ती हसून म्हणाली, खरंच सत्यपणा इथेच आहे ना? मोठ्यांमध्ये सगळं बनावटी वाटतं कधी कधी. त्या दिवशीपासून ती दररोज शाळेत यायला लागली आणि दररोज त्यांची नजर भेट होऊ लागली. कुणी काही बोललं नव्हतं, पण शब्दांशिवाय खूप काही घडत होतं. एका दिवशी दोघं मंदिराजवळ सहजच भेटले. तिथे सौरव कवितेची वही घेऊन बसला होता. अन्वीने विचारलं, कविता लिहिता? सौरव थोडासा लाजला, हो, पण वाचून दाखवायला कुणी नसतं. मग आजपासून मी आहे ना, तिने हसून उत्तर दिलं. त्या क्षणात त्याच्या काळजात एक हलकंसं काहीतरी होतं. त्याच्या कवितेतला कोणीतरी आता समोर बसलेला होता. तो स्वतःशीच बोलला, हीच ती जिच्यासाठी मी इतके दिवस शब्दांचा पूल बांधत होतो. हीच ती. त्याच्या दरम्यान काही वेगळं घडत होतं. हळूहळू पण घट्ट होतं. ती गावात फक्त काही दिवसांसाठी होती, पण सौरवच्या आयुष्यात मात्र ती एक नवे पर्व घेऊन आली होती. त्या रात्री सौरवने त्याच्या डायरीत लिहिलं, अन्वी, तुझं नाव जरी लिहिलं तरी हृदय उचंबळतं. तुझ्या येण्याने माझ्या एकटेपणाला ओलावा मिळालाय. तुझ्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच कविता आहे जी मी दरवेळी नव्याने वाचतो. अन्वी आता रोजच शाळेत यायची. तिचं गावात येणं आता फक्त आजीच्या भेटीसाठी नव्हतं. तिचं मन हरिहरपूरमध्ये अडकायला लागलं होतं आणि मुख्यत्वे सौरवमध्ये. दिवस चढत होते आणि दोघांमध्ये एक वेगळीच जवळीक निर्माण होत होती. दुपारी मुलांचं शिक्षण झाल्यावर ती आणि सौरव शाळेच्या मागच्या आंब्याच्या झाडाखाली बसायचे. सौरव कविता वाचायचा, अन्वी ते ऐकत शांतपणे हसत बसायची. दोघांनाही हे क्षण खूप प्रिय होते, पण कुणीच काही बोलत नव्हतं. एक दिवस सौरवने एक कवितेचं पान अन्वीच्या वहीमध्ये ठेवून दिलं. कवितेचा शेवट होता, माझं मन तुझ्या डोळ्यांमध्ये अडकलंय. तू हसलीस की मला माझं अस्तित्व आठवतं.
अन्वीला हे वाचून धक्का बसला. ती थोडीशी गोंधळली, कारण तिला सौरव आवडत होता, पण ती स्वतःला अजूनही समजावण्याचा प्रयत्न करत होती, ही फक्त एक गावातली मैत्री आहे. दुसऱ्या दिवशी ती शाळेत आली नाही. सौरवने वाट पाहिली. सगळा दिवस तिची जागा रिकामी वाटली. तो बेचैन झाला. ती आजीकडे गेली आहे का? आजारी असेल का? तो संध्याकाळी मंदिराजवळ तिची वाट पाहू लागला. शेवटी ती आली, पण तिच्या चेहऱ्यावर शांतता नव्हती, अस्वस्थता होती. सौरव पुढे गेला आणि म्हणाला, आज शाळेत आली नाहीस? ती थोडंसंच बोलली, थोडं बरं नव्हतं. सौरवने गप्पा मारायचा प्रयत्न केला, पण ती फारच गडबडीत वागत होती. शेवटी त्याला राहवलं नाही. मी काही चुकलो का अन्वी? ती एकदम थांबली. म्हणाली, सौरव, मी इथे फक्त काही दिवसांसाठी आले आहे. तू मला खूप चांगला वाटतोस, पण हे सगळं फार लवकर घडतंय. मला वेळ लागेल. सौरव शांतपणे म्हणाला, तुला वेळ हवाय, मी देईन, पण जे आहे ते नाकारू नकोस. तू माझ्यासाठी खास आहेस अन्वी. ती काहीच न बोलता निघून गेली. रात्री सौरवने पहिल्यांदा डायरीऐवजी एक पत्र लिहिलं तिच्यासाठी. अन्वी, तू जर काळजीत असशील की मी तुझ्यावर दडपण टाकतोय, तर तसं नाही. माझं प्रेम इतकं शांत आहे की ते तुला तू म्हणावं हेच त्याचं स्वप्न आहे. तू जर गेलीस तरी मी तुझ्यासाठीच कविता लिहित राहीन, कारण शब्द थांबतात जेव्हा तू नसतेस. दुसऱ्या दिवशी तो ते पत्र तिच्या अंगणातल्या फुलांच्या कुंडीत ठेवून आला. त्यानंतर दोन दिवस तिने काहीच उत्तर दिलं नाही. सौरव न बोलता त्याच्या कामात मग्न राहिला. त्याने स्वतःला थोडं मागे घेतलं, पण मनात आशा होती ती परत येईल. आणि मग तिसऱ्या दिवशी ती पुन्हा शाळेत आली. मुलांमध्ये हसत होती, पण सौरवकडे पाहताना तिच्या नजरेत एक वेगळीच चमक होती, अपराधीपणाची आणि ओढीची. शाळा सुटल्यावर ती त्याच्याकडे आली. माफ कर सौरव, मी घाबरले होते. मला कधी इतकं खास वाटलं नव्हतं कुणासाठीच. सौरवने काहीच न बोलता केवळ हसून मान हलवली. तो समजत होता तिचा गोंधळ, तिचं मन. त्या दिवशी दोघं संध्याकाळी नदीकाठच्या मंदिरात बसले. फारसं काही बोलले नाही, पण त्या शांततेत खूप काही बोलून गेले. त्यांचा नात्याचा प्रवास सुरू झाला होता. आता कुठं खरंच. गावातला तो शेवटचा दिवस होता. अन्वीची एक बॅग भरलेली सुटकेस तिच्या खोलीत उभी होती आणि सौरवच्या मनात एक खोल उदासी. तिने त्याला सांगितलं होतं की तिच्या कॉलेजसाठी तिला परत मुंबईला जावं लागेल. कायमचं नाही, पण काही महिन्यांसाठी. शेवटचा दिवस. शाळा सुटल्यावर सौरवने तिची वाट पाहिली. ती आली एका साध्या गुलाबी पंजाबी ड्रेसमध्ये, केस मोकळे आणि डोळ्यात काहीसं दुःख.
तो काहीच बोलला नाही. दोघं शाळेच्या मागच्या त्या आंब्याच्या झाडाखाली बसले. अन्वी हळूच म्हणाली, मला भीती वाटते सौरव, की हे सगळं एखादं सुंदर स्वप्न होतं जे उद्या संपेल. सौरवने तिचा हात हातात घेतला. स्वप्न संपत नाही तन्वी, फक्त डोळे उघडले की ती आठवण होतात आणि काही आठवणींमध्येच आयुष्य जगता येतं. दोघं खूप वेळ गप्प बसले. निघण्याची वेळ झाली. अन्वीने सावरत विचारलं, तू वाट पाहशील? सौरव हसून म्हणाला, मी वाट पाहणार नाही, मी तर तुला मनात साठवून ठेवीन. तू येईपर्यंत माझी कविता थांबणार नाही आणि माझं प्रेम ते तर प्रत्येक श्वासात असेल. ती डोळे पुसत म्हणाली, मी काही महिन्यात परत येईन, पण जर मी बदलले. सौरवने तिला जवळ घेत म्हणाला, तू बदललीस तरी मी नाही बदलणार आणि तुझं खरं प्रेम असलं तर तेही नाही बदलणार. ते दोघं त्या संध्याकाळी गावाच्या मंदिरात गेले. प्राचीन घंटा वाजवत दोघांनी देवापुढे हात जोडले. सौरव म्हणाला, देवा, जर तुझ्या मनात तिच्या आणि माझ्या प्रेमाला साथ असली तर तू पुन्हा आम्हाला परत एकत्र आण. मुंबईत दोन महिन्यांनंतर अन्वी मोठ्या कॉलेजच्या शिक्षणात अडकली होती. प्रेझेंटेशन, लेक्चर्स, प्रोजेक्ट्स, पण तिच्या हृदयात सौरवच होताच. तिने दर आठवड्याला सौरवसाठी पोस्टकार्ड पाठवायला सुरुवात केली आणि प्रत्येक पत्रात एक ओळ असायची, मी तुझ्यासाठीच जन्मले. सौरव त्या पत्रांना एका जुन्या लाकडी पेटीत साठवत होता. ती पेटी त्याच्या पलंगाजवळ ठेवलेली असायची. तो दररोज संध्याकाळी नदीकाठच्या त्या जागी जायचा, अन्वीच्या पत्रातली ओळ वाचायला आणि नवीन कविता लिहायचा. एक दिवस गावात एक अफवा पसरली की अन्वीचं शहरात दुसऱ्या कोणाशी लग्न ठरतंय. सौरवला हे ऐकून धक्का बसला. तो खूप दिवस अन्वीचा फोन उचलत नव्हता. अन्वीने खूप वेळा मेसेजेस केले, पण उत्तर नाही. शेवटी ती एक दिवस अचानक परत गावात आली. सौरवच्या समोर उभी होती. डोळ्यात प्रश्न, राग आणि वेदना. का बोलणं बंद केलं? का विश्वास केला माझ्यावर? सौरव काहीच बोलू शकला नाही. शेवटी तिने ती अफवा स्पष्ट केली. माझ्या काकांना मी एका मित्रासोबत फेस्टमध्ये गेली ते खटकलं. त्यांनी गावात सांगून टाकलं की माझं लग्न ठरतंय. पण सौरव, मी फक्त तुझी आहे. सौरवने ओठ चावले. डोळ्यात पाणी आलं. माफ कर, मला माझ्यावर राग आहे, तुझ्यावर नाही. मी तुला दुखावलं. अन्वी रडत त्याच्या मिठीत शिरली. पुन्हा असं काही करू नको. आपण आता एकत्रच असू, कायमचं. सौरव आणि अन्वी पुन्हा एकत्र झाले होते. त्यांनी एकमेकांना दिलेलं वचन आता त्यांचं बळ बनलं होतं. गावात आता त्यांचं प्रेम सगळ्यांनाच माहीत झालं होतं. काहींनी विरोध केला, पण बहुतेकांनी त्यांच्या नात्याच्या प्रामाणिकपणाला मान दिला. एक दिवस अन्वी सौरवला म्हणाली, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण त्याआधी मला तुला एक गोष्ट सांगावी लागेल. सौरव गंभीर झाला. काय आहे तन्वी? ती खूप वेळ शांत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, मी ज्यांना आई बाबा म्हणते ते माझे खरे पालक नाहीत. मी एक अनाथ आहे. सौरव स्तब्ध झाला. त्याने काही क्षण तिच्याकडे पाहिलं, पण चेहऱ्यावर कोणताही बदल नव्हता. अन्वी डोळे पुसत पुढे म्हणाली, माझे खरे आई वडील एका अपघातात गेले होते आणि त्यावेळी मी दोन वर्षांची होते. या कुटुंबाने मला घेतलं, पण त्यांच्यासाठी मी नेहमीच एक जबाबदारी राहिले. प्रेम नव्हतं, फक्त तगमग. त्यामुळेच मी इतकी मजबूत झाले. सौरव तिच्या जवळ गेला. अन्वी, प्रेम रक्तात नसतं, मनात असतं. तू जे आहेस तेच माझ्यासाठी सर्व काही आहे. तू अनाथ नव्हतीस, तुझं प्रेम माझं घर बनलं. अन्वी सावरली, पण आता तिला अजून एक टेन्शन होतं. तिच्या तथाकथित कुटुंबाला ही गोष्ट सौरवशी लग्नासंदर्भात मान्य होईल का? सौरवचा मोठा निर्णय. सौरवने तिच्या कुटुंबाला बोलावून घेतलं. सरळ बोलला, माझं अन्वीवर प्रेम आहे आणि मी तिच्याशी लग्न करणार. मला कोणाच्या संपत्तीची गरज नाही, ना कोणत्या प्रतिष्ठेची. फक्त तिची गरज आहे. अन्वीचे पालक काही क्षण गप्प राहिले. मग थोडक्यात म्हणाले, तू जर तिची जबाबदारी घेणार असशील तर आम्ही विरोध करणार नाही. फक्त एक गोष्ट, तिचा भूतकाळ विसर. सौरवने हसून उत्तर दिलं, भूतकाळ विसरणार नाही, कारण तिचा प्रत्येक अश्रू, प्रत्येक संघर्ष हाच तर माझ्या प्रेमाचा पाया आहे. विवाहाचा क्षण. त्यांचा विवाह गावात अगदी साधेपणाने झाला, पण प्रेम, नातं आणि सत्यपणा यांचा पुरेपूर साक्षीदार होऊन. सौरवच्या कविता आता फक्त डायरीपुरत्या नव्हत्या. गावातल्या एका लहानशा पत्रिकेत त्याच्या कविता छापल्या जाऊ लागल्या. अन्वी त्याच्यासोबत होती, प्रेरणा म्हणून, पाठीराखी म्हणून. सौरव आणि अन्वीचं लग्न झालं होतं. त्यांच्या आयुष्यात एक नवीन पहाट सुरू झाली होती. अन्वीने सौरवसाठी गावातल्या एका छोट्याशा शाळेत शिकवायला सुरुवात केली, तर सौरव आपल्या कविता आणि लघुकथा लिहून प्रकाशकांपर्यंत पोहोचवू लागला. एक दिवस शाळेच्या गेटबाहेर अन्वीला एक आवाज ऐकू आला, अन्वी. ती मागे वळली. समोर एक उंच, स्मार्ट व्यक्ती उभा होता. त्याचं नाव होतं आदित्य. तिचा कॉलेजमधला जुना मित्र. आदित्य तिच्या अगदी जवळचा मित्र होता. कधीकाळी त्याने अन्वीला प्रेमही व्यक्त केलं होतं, पण तिने ते नाकारलं होतं. संध्याकाळी जेवताना सौरवने सहज विचारलं, आज शाळेचा दिवस कसा गेला? अन्वीने सगळं सांगितलं, अगदी आदित्यच्या भेटीबद्दलही. पण सौरवच्या चेहऱ्यावर थोडीशी सावली आली. तो अजूनही तुझ्यावर प्रेम करत असेल का असं वाटतं? सौरवने नकळत विचारलं. अन्वी थोडी थबकली, पण हसत म्हणाली, माझं संपूर्ण आयुष्य आता फक्त तुझं आहे सौरव. बाकी कोण काय करतो किंवा काय वाटतं त्याने काही फरक पडत नाही. सौरव हसला, पण आतून थोडा अस्वस्थ झाला होता. आदित्यचा प्रस्ताव. दुसऱ्या दिवशी आदित्यने अन्वीला भेट घेतली आणि म्हणाला, अन्वी, मी तुझ्यावर अजूनही प्रेम करतो. तू जर त्याच्याबरोबर आनंदी नसशील तर. अन्वीने त्याचं वाक्यच पूर्ण होऊ दिलं नाही. बस आदित्य, तू माझा चांगला मित्र होतास, पण माझं प्रेम आता सौरव आहे. त्याच्यासोबत मी माझं सगळं आयुष्य पाहिलं आहे. सौरवला सत्य कळतं. घरी आल्यावर अन्वीने सगळं सौरवला सांगितलं. सौरवच्या डोळ्यात पाणी आलं. माफ कर मला अन्वी, मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. तुझं प्रेम इतकं प्रामाणिक आहे आणि मी क्षणभर शंका घेतली. अन्वीने त्याचा हात हातात घेतला. सौरव, शंका येणं स्वाभाविक आहे, पण प्रेम हे त्याही पलीकडे असायला हवं आणि आपलं प्रेम असंच आहे. पावसाळ्याचे दिवस होते. हवेत गारवा, पण सौरवच्या मनात हलकासा धसका होता. अन्वी काही दिवसांपासून थोडी थकलेली दिसत होती. चेहऱ्यावर नूर नव्हता. सुरुवातीला दोघांनी काहीसं दुर्लक्ष केलं, पण जेव्हा तिला चक्कर आली तेव्हा सौरव धावत तिला डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी टेस्ट्स केल्या आणि म्हणाले, अन्वीला रेस्टची गरज आहे आणि एक खुशखबर देखील आहे. दोघं थोडे गोंधळलेले बघत होते. अन्वी गर्भवती आहे, तुम्ही बाबा होणार. सौरवच्या चेहऱ्यावर आधी आश्चर्य, मग आनंद आणि मग अश्रू. नवीन जबाबदारी, नवीन चिंता. त्या रात्री सौरव अन्वीच्या कुशीत डोकं ठेवून शांत झोपला. पण काही दिवसातच गोष्टी बदलल्या. डॉक्टरांनी पुढच्या रिपोर्टमध्ये सांगितलं, अन्वीच्या शरीरात थोडी कमजोरी आहे. ही प्रेग्नन्सी थोडीशी रिस्की आहे. हे ऐकताच सौरव शांत झाला. त्याच्या मनात विचारांचं वादळ उसळलं. माझ्या बाळाचं स्वप्न पूर्ण करायचं, पण त्याच्या आईला गमावून नाही. एक कठीण निर्णय. त्या रात्री सौरव अन्वीसमोर बसला. अन्वी, जर तुला वाटतं की हे बाळ आपल्या दोघांपैकी एकाला दूर नेईल, तर मी मी तयार आहे हे थांबवायला. अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. सौरव, हे बाळ आपल्याच प्रेमाचं प्रतीक आहे. मी माझं आयुष्य झोकून देईन, पण आपल्या प्रेमाचं हे नवं पान पूर्ण होऊ देईन. सौरवने तिचा हात घट्ट पकडला. मग आपण मिळून हे लढायचं. मी तुझ्यासोबत आहे प्रत्येक क्षणाला. दिवस गेले. अन्वीने आपली तब्येत सांभाळली आणि सौरव तिच्यासाठी अगदी सावलीसारखा राहिला. सकाळपासून रात्रीपर्यंत तिला थकू नये याची काळजी घेत राहिला. त्याने आपलं लेखन थांबवलं, कॉन्ट्रॅक्ट्स रद्द केले, फक्त तिच्यासाठी. अन्वीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तेव्हा सौरव देवासमोर बसून फक्त एकच प्रार्थना करत होता, माझं सगळं घे, पण ती मला सुखरूप परत दे. आणि अखेर डॉक्टर बाहेर आले. आई आणि बाळ दोघंही सुरक्षित आहेत. सौरवच्या पायाखालची जमीन सरकली आनंदाने. डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. तो आत गेला. अन्वी डोळे मिटून शांत झोपलेली आणि शेजारी लहानसं मुलगं. त्याचं आणि अन्वीचं प्रेम जसंच्या तसं त्याचं रूप घेऊन समोर होतं. त्याने मुलाला हातात घेतलं.
हे बघ अन्वी, आपल्या प्रेमाचं जिवंत रूप. अन्वी डोळे उघडून हसली. त्याचं नाव काय ठेवूया? सौरवने तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतलं आणि म्हणाला, विश्वास. मोरल संदेश: खरं प्रेम जबाबदारीला ओळखतं, त्यागाला समजतं आणि संकटांमधूनही नातं सांभाळतं. प्रेम म्हणजे फक्त रोमॅन्टिक भावना नाही, तर एका व्यक्तीसाठी झुकणं, त्याच्या वेदनेत सामील होणं, त्याच्या स्वप्नांचं रक्षण करणं हेच खरं प्रेम. प्रत्येक नातं संकटातून जातं, पण जिथे विश्वास आणि समर्पण असतं तिथे ते नातं मोडत नाही, तर अजून घट्ट होतं. सौरव आणि अन्वीची कहाणी आपल्याला शिकवते की कधीकधी एक व्यक्ती आपल्या आयुष्यात येते आपल्याला संपूर्ण करण्यासाठी. तर आशा आहे की तुम्हालाही आजची छोटीशी प्रेमकथा आवडली असेल. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.